भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी जनसागर उसळला होता. Raigadh मधून वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार कुमुदिनी चव्हाण यांनी देखील चवदार तळ्याला भेट दिली. यावेळी त्यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. तसेच चवदार तळ्याला आकर्षित विद्युत रोषणाई करण्यात आली होती. सायंकाळी जयंतीनिमित्त महाडमध्ये भव्य मिरवणुकाही काढण्यात आल्या होत्या. खालूबाजाच्या तालावर महाडकर लेझिम खेळत मिरवणुकीत सहभागी झाले. मनोज चेंडेकर, Prakhar Lokmanya.
संपूर्ण महाराष्ट्रातील परखड बातम्या पाहण्यासाठी आमच्या प्रखर लोकमान्य न्यूजला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.